आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला पोलिसांनी 2,07,000च्या अवैध वाळूच्या मुद्देमालासह दोघा वाळू माफियांना ठोकल्या बेड्या. सांगोला शहरापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मान नदीपात्रातून अवैध वाळू उपसा मोठ्या प्रमाणात सुरू असल्याबाबतच्या अनेक तक्रारी सांगोला पोलीस स्टेशनला येत होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक Pawan More, police head constable Nagnath Wakitol, Jambaz police head constable Abhijit Moholkar, police constable Ganesh Kulkarni, चालक भोई यांना कारवाईचे आदेश दिले. वरिष्ठांच्या आदेशान्वये वरील पोलीस अधिकारी कर्मचारी सांगोला शहरात गस्त घालत असताना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की जांगळे वस्ती येथील मान नदीपात्रातून अवैध वाळू उपसा चालू असल्याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांना आरोपींनी चकवा देऊन पळ काढला, पण वरील पोलिसांनी पाठलाग करून MH 13 AN 7909 या क्रमांकाचे वाहन अवैध वाळूसह पकडून वाळू माफिया प्रसाद अरविंद वाळके, राहणार दत्तनगर, वासुद रोड, सांगोला व दुसरा वाळू माफिया कैफ मुल्ला, राहणार मुजावर गल्ली, सांगोला यांना 2,07,000च्या अवैध वाळूच्या मुद्देमालासह ठोकल्या बेड्या. Shubham Aivale, TV 7 news, Sangola.